Mantha तालुक्यामध्ये काल झालेल्या मुसळधार पावसामुळे Mantha तालुक्यातील विडोळी, पेवा, पाटोदा, गेवराई, लिंबे वडगाव, आर्डा तोलाजी या गावात पाणी शिरल्याने गावातील साहित्यांचे नुकसान झाले व Mantha तालुक्यातील शेतातील कापूस, सोयाबीन, तूर, मूग, फळबाग, पालेभाज्या यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, अशी प्रतिक्रिया प्रल्हाद नारायणराव बोराडे, राजेभाऊ रामकृष्ण बोराडे, सुखदेव कोंडिबा बोराडे Mantha तालुक्यातील शेतकरी बांधवांनी दिली आहे. Mantha तालुक्यात दुपारी 1 वाजेपासून ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झाली असून मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आहे. त्यामुळे अनेक गावांमध्ये पाणी शिरले असून गावातील नागरिकांचा काही ठिकाणी संपर्क तुटला आहे. काही ठिकाणी नागरिक अडकून पडले असून अडकलेल्या नागरिकांना माजी मंत्री विद्यमान आमदार बबनराव लोणीकर यांना संपर्क करून मदत करण्यासंदर्भात विनंती केली होती. पांगरी खुर्द, पाटोदा, लिंबे वडगाव, वाडेगाव, पांढुर्णा, आर्डा तोलाजी, डोकसळ, सावरगाव, वायाळ, नायगाव या गावांमध्ये देखील पाणी शिरले आहे. पोळ्यानिमित्त खांदे मळण्यासाठी पाटोदा गावातील काही शेतकरी बांधव आपल्या शेतात बैलाची पूजा करण्यासाठी शेतात गेले असता अचानक पडलेल्या पावसामुळे व नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे Mantha तालुक्यातील पाटोदा गावातील शेतकरी बांधव अडकून पडले होते. यावेळी नायब तहसीलदार कालदाते यांनी मदत करून त्यांची सुटका करून घेतली. Mantha तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये फोन करून माननीय नगर अध्यक्ष कैलासबापू बोराडे, समाजसेवक अशोक नाना वायाळ, तालुका प्रमुख उदय बोराडे, शेषराव सरकटे यांनी शेतकरी बांधवांची माहिती घेऊन धीर देऊन त्यांना काही मदत लागल्यास तात्काळ फोन करण्याचे सुचवले आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, Mantha, जिल्हा जालना.
बराबर पाणी जाऊ. खाली पाण्यात जातो बरं.
रे बाबा.